आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राजकारण आणि समाजकारणात महिलांचा सहभाग वाढावा यासाठी भाजपच्या वतीनं कोकणात विशेष प्रयत्न. वेदिका विशाल परब. राजकारण आणि समाजकारणात महिलांचा सहभाग वाढावा यासाठी भाजपच्या वतीनं कोकणात विशेष प्रयत्न केले जात आहेत. याच अनुषंगानं महिलांचा रोजगाराच्या संधी आणि सक्षमीकरणावर भर दिला जातोय. आम्ही आत्तापासून कोकणात सुरुवात करतोय की आपल्या या कोकणातल्या महिलांना कसा रोजगाराचा मार्ग आपल्यामार्फत, भाजप पक्षामार्फत उपलब्ध होईल, यासाठी विशाल परब हे स्वतः तळमळीनं प्रयत्न करतात आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढच्या वेळेस याच्यापेक्षाही भव्य दिव्य कार्यक्रम घेतला जाईल अशी अपेक्षा बाळगतात, अशी प्रतिक्रिया वेदिका विशाल परब यांनी व्यक्त केली आहे. मेक इन कोकण अंतर्गत उद्योग व्यवसाय रोजगार महोत्सव 2025चा शुभारंभ थाटात पार पडला. भारतीय जनता पक्षाचे युवा नेते माननीय श्री विशाल प्रभाकर परब यांच्या वाढदिवसानिमित्त मेक इन कोकण या उपक्रमाला चालना देण्यासाठी उद्योग व्यवसाय रोजगार महोत्सव 2025 अंतर्गत बचत गटांच्या उत्पादनापासून सर्व क्षेत्रातील कोकणवासीय उद्योजकांच्या उत्पादनांना लोकाभिमुख करणारे भव्य प्रदर्शन व विक्री महोत्सवाचा प्रारंभ झाला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत या संकल्पनेनुसार बेरोजगारांना व्यावसायिक दिशा देण्यासाठी आणि स्थानिक उद्योजकांना बाजारपेठ मिळवून देण्याच्या उद्देशानं उद्योग व्यवसाय रोजगार महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलंय. सामाजिक बांधिलकी मानून वाढदिवसाच्या निमित्तानं समाजसेवेला प्राधान्य देताना कोकणाला आत्मनिर्भर बनवण्याचा निर्धार भाजपाचे युवा नेते विशाल परब यांनी करून मेक इन कोकण या अभियानाला व्यापक स्वरूप देण्याचा प्रयत्न या प्रदर्शनाद्वारे केला गेला. या कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी वेदिका विशाल परब बोलत होत्या.
स्वदेशीचा नारा दिला आहे, पण तो देशभराचा झाला. पण आम्ही आता कोकणापासून सुरुवात करतोय की आपल्या कोकणातल्या महिला यांना कसा रोजगाराचा मार्ग आपल्यामार्फत, भाजप पक्षामार्फत कसा उपलब्ध होईल याच्यासाठी विशाल साहेब स्वतः तळमळीने प्रयत्न करतात आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षाही भव्य दिव्य कार्यक्रम घेतला जाईल अशी मी अपेक्षा बाळगते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.